नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मी आत्ता कामावरून आलेलो आहे आणि मला आता जायचे आहे कराडला, आमच्या गावाला. तर तयारी झालेली आहे, निघालेलो आहे आता. मी बॅग घेतली आता. चला मग जाऊया, तुम्हाला दाखवतो मी आमचा प्रवास आता कराडला जाण्यासाठी किती गाड्या चेंज कराव्या लागत आहेत. आता मी डांगे चौकातली गाडी पकडलेली आहे, आता निघालो आहे, बसमध्ये आहे सध्या मी. आता तुम्ही बघू शकता, हे हा चापेकर चौक आहे. तुम्ही कधी पुण्यात आला असाल तर बघितला असाल, हा चिंचवडमध्ये येतो चापेकर चौक. आता डांगे चौकातून आपल्याला दुसरी गाडी पकडावी लागेल. आता सध्या बसमध्ये आहे. माझ्या रूमपासून हवेला जायला खूप वेळ लागतो, अंतर जास्त आहे. तर चला मग आता हवेला जाऊया. तर मंडळी, आपण आलेलो आहे. हा एक्सप्रेस आहे मुंबई कोल्हापूर NH 4. तर बघा, जास्त काही गर्दी नाही आहे इथं. तर बघूया आता गाडी भेटते का आपल्याला. तर गाडी भेटलेली आहे शिवशाही कराडला जाणारी. आता त्या गाडीत बसलेलो आहे मी. बघूया आता किती वेळ लागतोय. तर मित्रांनो बघा तुम्ही, खूप वेळ लागला मला, अजून गावाला पोहोचलेलो नाही मी. रात्री 10 वाजलेत, खूप कंटाळा आला एका जागेवरती बसून. तर ठीक आहे, गुड नाईट.